आतापासून सावध झालं पाहिजे. आपल्या सुलतानपूर गावामध्ये कालपासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला सज्जनांनो. सकाळी काकडा भजन आहे, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण आहे आणि विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांचा आज संजीवन समाधी सोहळा महोत्सव चालू आहे. बघा, चार गोष्टी या विश्वामध्ये अत्यंत मॅजिकल आहेत श्याम महाराज. चार गोष्टी अत्यंत मॅजिकल आहेत. संत महात्मे काय करतात? संत महात्मे तमसो मा ज्योतिर्गमय, अंधकाराकडून प्रकाशाकडे आणण्याचं काम संत महात्मे करतात. कोणा कोणा केले? महाराज, आम्ही अज्ञानी होतो, आम्हाला कळत नव्हतं, सांगा जरा समजावून. महाराज म्हणतात, चार गोष्टी आपल्यासाठी अमृतासारखी आहेत. एक, पंढरीचा पांडुरंग परमात्मा. दोन, विश्वमाऊली ज्ञानोबाराय. तीन, वैराग्याचे मूर्तिमंत संत श्रीमंत जगद्गुरु श्री तुकोबाराय. आणि चार, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही म्हणताल, महाराज, चार नाव तुम्ही आम्हाला सांगितली, पण चमत्कार म्हणजे आहे काय? आहे चमत्कार. आज पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याकडे जर आपण दर्शनासाठी गेलो ना, 48-48 तास दर्शनबारीमध्ये लागणारा माझा वारकरी ज्यावेळेस माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या डोळ्याकडे डोळे भरून पाहतो सज्जनांनो, 48 तास तो उभा राहिलेला असतो, पण ज्या क्षणी तो पांडुरंगाचे नेत्र पाहतो त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात, अर्थातच प्रेमाचे अश्रू येतात. याचाच अर्थ असा आहे की पहिला शब्द विठ्ठल आहे, विठ्ठलाने आपल्याला प्रेम दिलं. दुसरा शब्द वापरला विश्वमाऊली ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांनी काय दिलं? अज्ञानी होतो दादा आपण. इतिहास जर उघडला तर या माणसाला आदिमानव म्हणायचे. कपडे घालण्याची अक्कल नव्हती, दात घासण्याची अक्कल नव्हती, काय खावं, काय प्यावं, कसं राहावं, कुठं झोपावं याचं सुद्धा ज्ञान नव्हतं. म्हणजे अज्ञानीच होतो ना आपण. विठ्ठलाने प्रेम दिलं, विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला ज्ञान दिलं, म्हणून ज्ञानेश्वरी पारायण आहे. वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी, डोळा पहावी पहावी, डोळा पहावी पहावी, डोळा पहावी पंढरी. वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी, डोळा पहावी, डोळा पहावी पहावी, डोळा पहावी पंढरी. वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.